मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे देशभरामध्ये. काय सांगाल, आपल्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये काय कार्यक्रम घेण्यात आला?
सगळ्यात प्रथम सांगू इच्छितो, मी Hemant Ambadas Jadhav, N six Shri Ganesh Vishwakarma मंदिर या वर्षीचा उत्सव समिती अध्यक्ष. माझ्यासोबत जोडलेले आहे सालपे साहेब, पवार साहेब, थोराईत साहेब, वाघ साहेब, जाधव साहेब, भागवतराव, तसेच माझी सगळी सहकारी मंडळी. यावर्षी आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून आमचे जे विश्वकर्मा मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोकजी पगार यांच्या नेतृत्वाखाली याही वर्षी आम्ही मोठ्या उत्साहात जयंती साजरी केली. सकाळपासून भजन, कीर्तन, त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रोग्राम, तसंच काही नेत्या लोकांचेही आम्हाला इथं मार्गदर्शन लाभले.
इथं प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
केले. प्रमुख उपस्थित विधानसभा अध्यक्ष केनेकर साहेब यांचे.
भगवान विश्वकर्माच्या जयंतीला तुम्ही समाज बांधवांना काय संदेश दिला, काय सांगाल?
या जयंतीनिमित्त आमच्या संपूर्ण विश्वकर्मा समाज बांधवांना आवाहन करतो की दर प्रत्येक काही मोठ्या सणासुदीला तसेच विश्वकर्मा जयंतीला एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने विश्वकर्मा जयंती साजरी करावी.
आज इथं सगळं विश्वकर्मा जयंती होती आणि या जयंतीनिमित्त आपण आज समाज बांधवांना काय संदेश देणार?
या जयंती निमित्त आम्ही विश्वकर्मा जयंती निमित्त या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व समाज बांधवांना एकत्रित, विश्वकर्मी समाज बांधवांना एकत्रित येण्याचं आवाहन करतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी संभाजीनगरमध्ये या शिक्षा मंदिरात, विश्वकर्मा मंदिरात आम्ही एकत्र येऊन उत्साहात तयार होतो आणि त्यामुळे आम्ही एक संघटित शक्ती निर्माण होऊ लागलेली आहे आमच्या समाजाची.
तसंच विश्वकर्मा जयंतीनिमित्त आज जसं अं, आज समाजाचे जे इथं काही समस्या आहेत, या समस्यांबाबत आपण काय सांगणार?
या समस्याच्या बाबतीत आमच्या विश्वकर्मा मंदिर हे सभागृह बांधण्यासाठीचा आम्ही सावे साहेबांना, खैरे साहेबांना, आमदार साहेबांना बऱ्याच विनंती केली, मंत्री साहेबांना बऱ्याच विनंती आतापर्यंत केल्या होत्या, परंतु यामध्ये भाजपचे आपले मंत्री ओबीसी समाजाचे माननीय साहेब सावे साहेब, अतुल सावे साहेब यांनी मंदिराला आपल्या चाळीस लाख ते पन्नास लाख रुपये देण्याचे वचन दिले होते, त्यांनी पाळले आणि या ठिकाणी आम्ही सध्या हे कामकाज चालू आहे आमच्या मंदिराचं. मोठ्या उत्साहात आम्ही हे काम करू लागलेलो आहे आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही या सगळ्यांना आम्ही आवाहन करीत होतो की आम्हाला काहीतरी या समाजाकडे, मायक्रो समाज असल्यामुळं या समाजाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं आणि ओबीसी म्हणून आम्हाला जे फायदे मिळायला पाहिजे या समाजाला ते मिळत नाही आतापर्यंत. त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो, संघटित होऊन प्रयत्न करीत आहोत.
महामंडळाची स्थापना देखील झालेली आहे, परंतु काही निधीचा अभाव आहे, याबाबतच काय सांगणार?
महामंडळाची स्थापना होऊन बरेच दिवस झाले, सर्व समाजाला फक्त पन्नास कोटी रुपये दिलेले आहे. अक्षरशः आमच्या समाजाची संख्या हजारो लाखोच्या संख्येनं आहे आणि जो निधी दिलेला आहे तो अत्यंत तुटपुंजा आहे आणि या समाजाला कर्ज मिळण्यासाठी ते अपुरा आहे, अतिशय अपुरा असल्यामुळे तो भरपूर नाही आहे. आणि या निमित्तानं मी आवाहन करतो की मुख्यमंत्री साहेबांनी या निधी वाढवून द्यावा, तो साधारण दोनशे कोटीच्या वर असावा, ही विनंती आहे सर्व समाजाच्या वतीने.
आपलं नाव?
बबनराव पवार, राज्य सरचिटणीस, छत्रपती संभाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.